बातमी सिंधुदुर्गमधून. सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उभारणीच्या कामाला वेग आलाय. पुतळ्याचे काही भाग मालवणमध्ये दाखल झालेत. मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारणीच्या कामाला आता वेग आलाय. या पुतळ्याच्या चबुतराचं काम जवळजवळ नव्वद टक्के पूर्ण झालं असतानाच आयनॉर्डा इथून या पुतळा उभारणीच्या कामातील काही साहित्य मोठ्या ट्रकमधून सागरी महामार्गावर मालवणमध्ये ठेवण्यात आलंय. तर याच संदर्भातला आढावा घेतलाय आमचे तर सिंधुदुर्गमध्ये तर पुतळ्याचे काही भाग हे मालवणमध्ये दाखल झालेले, या संदर्भातली आता उत्सुकता मालवणकरांसोबत संपूर्ण राज्याला लागलेली आहे. सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उभारणीला वेग आल्याचं आता पाहायला मिळतंय, तर त्याची दृश्य देखील आता सध्या समोर आली आहे. तर याच घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
राजकोट येथे पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणीचं काम आहे ते अतिशय वेगाने सुरू आहे. हे काम आहे ते प्रसिद्ध जे शिल्पकार आहेत राम सुतार आणि त्यांचा मुलगा अनिल सुतार यांना देण्यात आलेलं आहे. आणि सध्या मी बघितलं तर सागरी महामार्गालगत आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीस कामी जे काही सुटे भाग आहेत ते इथे नॉयडा येथून आणण्यात आलेले आहेत आणि हे जे ब्रान्झ धातूचे जे भाग आहेत ते इथे ठेवण्यात आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा असणार तो साठ फूट उंचीचा पुतळा आहे आणि शंभर वर्ष टिकेल असा हा पुतळा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता हे तीस बाय तीस फूट फुटी जे भाग आहेत ते इथे दाखल झाल्याचं त्यांनी माहिती दिलेली आहे. मात्र जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणीचं जे काम आहे ते अतिशय वेगाने राजकोट येथे सध्या सुरू आहे आणि अति शंभर वर्ष टिकेल असं हे काम असणार आहे. मात्र प्रत्यक्ष कामाला जी सुरुवात आहे ते अवघ्या दहा ते पंधरा दिवसात सुरू होईल आणि अनिल सुतार हे येऊन हे इथे कामाची प्रत्यक्ष उभारणी आहे जी ती केली जाणार आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, मालवण, सिंधुदुर्ग.